नमस्कार मंडळी, Satish Mhatre YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आपले 60,000 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत आणि पुन्हा एकदा आता नवीन व्हिडिओ येतो आहे. तर आत्ता निघालेलो आम्ही हिंगलाई देवीच्या दर्शनाला, वर्सावा कोलीवाड्याला. तर आपल्याला कसं कसं जायचं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी नक्कीच दाखवणार आहे आणि हिंगलाई देवीचं दर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच घडवणार आहे. तर चला कंटिन्यू करूया. मंडळी, कोण कोण आहे दर्शनाला ते तुम्हाला दाखवतो. धीरज आता ड्रायव्हिंग करतोय, पाठीमागे आहे पिया आणि प्रतिभा. तर आता निघालो सकाळी आम्ही. चला, तर आता गाडी ठेवलेली आहे आम्ही बेलापूर स्टेशनला आणि इथून जाणार आम्ही कुर्ल्याला. आला, लवकर जायचं आहे. मंडळी, आता आहोत आम्ही ट्रेनमध्ये, चाललो आहोत वेसावा कोलीवाड्याला. तर वेसावा कोलीवाड्याचा स्पेशल सण म्हणजे नारळी पौर्णिमा आणि सी फूड फेस्टिवल जाम धम्माल असते तिथं. आता आम्ही कुर्ला स्टेशनवरून उतरलेलो आहे आणि आता मेट्रोला जाणार आता मी. भरपूर गर्दी असते कुर्ला स्टेशनला, फुल भरलेली असतात ट्रेन. मेट्रोला मात्र काय टेन्शन नाही.
प्लॅटफॉर्म क्रमांक 4.
एकदम मस्त जागा भरपूर असते.
1:08.
मध्ये आलो ना, हे बघा पब्लिक चालली. कॉलमध्ये आल्यावर का फील होते ना. धीरज गेलाय तिकीट काढायला. धीरज, काढलीस का तिकीट? काढली बोलतो, काढली. मेट्रो स्टेशनला भरपूर गर्दी आहे, परंतु इथं मेट्रोला जाताना सर्व शिस्तबद्ध पद्धतीने जायला लागतं आहे आपल्याला. सर्व लाईनमध्ये आहेत बघा. इतर ट्रेनसारखा कुठून पण कधी पण घुसा असा नाही, इथं शिस्तबद्ध. हा बघा मेट्रोचं तिकीट आहे. अशा प्रकारे मेट्रोचं तिकीट असते. लगेच ट्रेन पण आली. ही बघा, जाम फास्ट काम आहे इथं मेट्रोचा. बरा झाला, आम्हाला सगळ्यांना बसायला जागा भेटली. ही बघ, झाडू बिडू लगेच चालूच ट्रेनमध्ये, नाही तर लोकल ट्रेनला ती आबा आबा लय बेकार परिस्थिती झालेली. घाटकोपरवरनं आपला हा असा रूट असणार. वर्सोवा स्टेशन शेवटचा स्टॉप आहे, वर्सोवा. निघा, शेवटचा स्टॉप वर्सोवा. ट्रेनमध्ये बरा वाटला ना त्यांचा?
गार गार वाटलं.
गार गार वाटला. आता आपल्याला जायचं आहे हिंगलाई देवीच्या दर्शनाला. बघूया आता आपल्याला ऑटोनी जावं लागेल ना. आता ऑटोनी जाणार आम्ही.
दोन रागी पुडी घेतलं, त्याने काय घेतलाय? बर्गर. प्रतिभा इकडे बघ, दंग झाली नुसती. धीरजने घेतलाय कोक, आम्ही घेतलाय रागी पुडी. कसं असते रागी पुडी? पहिल्यांदाच खातो मी. हे बघा, मसाला डोसाच्या काही आयटम मस्त लागतंय,
मग
मस्त लागतंय. पहिल्यांदाच खातो ना,
भूक लागली त्याच्यामुळे सगळं
तर भूक तर लागलेली आहे, त्याच्यामुळे काय सगळ्याच मस्त लागेल. हा
मग
चला चला चला. विमानान जावाची प्रोसिजर तशीच आहे जी मेट्रोचीच प्रोसिजर आहे. बघ, तिकीट स्कॅन करायचा, बघ उघडलेला आहे. तर वर्सोवा स्टेशनवरून आम्ही आता रिक्षा केलेली आहे.
बीच का रोड पे है.
ते आम्हाला आता डायरेक्ट हिंगलादेवी मंदिराजवळ थांबवणार आहे. बघूया आता तिथं गेल्यानंतर आपल्याला हिंगलादेवी मंदिरामध्ये जायचं आहे. आणि ज्या हिंगलाई देवीच्या दर्शनासाठी आलो होतो इतक्या लांब, आणि आईचे दर्शन साक्षात झालेले आहेत. हे बघा, वरसावे कोलीवाड्याची राणी हिंगलाई माते की जय. व आईचा गोंधळ असते 2 वर्षांनी एकदा, तेव्हा तर भरपूर पब्लिक असते, जाम पब्लिक असते. तर मित्रांनो, जर तुम्हाला वरसाव्याला आईच्या दर्शनाला जर जायचं असेल तर मंदिर दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत बंद असतं, हे लक्षात घ्या सर्वांनी. हिंगलाई देवीच्या मंदिराबद्दल तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली आम्हाला मेन पहिला आमचं नाव दिघे होतं, पण हिंगले नाव आम्हाला का पडलं?
पहिलं आमच्या घरी देवीचं स्थान पहिलं आमच्या घरी होतं. त्या आमचं व्यवस्थित खूप चांगलं झालं, म्हणजे भरपूर धन संपत्ती भरपूर झाली. तर ते पाहून गावकरी आले आमच्या जवळ आणि आम्हाला बोलले काय, आम्हाला देवीचं स्थान उभं करायचं आहे, मंदिर उभं करायचं आहे, ते तुम्ही सांगा कसे देवीचं काय स्थापना कसं काय आहे. पण त्यांना तितकं माहिती नव्हतं त्या देवीचं. त्या देवी मग आम्ही ती गावकऱ्यांनी जागा दिली ही मंदिरासाठी आणि देवीची स्थापना आम्ही केली. म्हणजे मूर्तीचा का आकार कसा आहे काय आहे ते आम्हालाच माहिती आहे, कोणाला तिथं माहिती नाही. तर मग देवी आमच्या घरातली आमची माणसं सर्वजण मिळून ती देवीची स्थापना केली आणि त्याचे गावकऱ्यांनी आम्हाला मग पूजा कार्याचं सर्व कार्य आमच्याजवळ दिलेलं.
स्थापना केली. सहकार्य केलं.
150 वर्ष आम्ही इथे पूजा कार्य केलं त्या देवीचं.
तुमच्या वडिलोपार्जीपासून हे तुमचा
आणि पहिलं आमच्या घरी होतं. आमचं खूप चांगलं झालं, खूप चांगलं म्हणजे इतक्या धनसंपत्ती का आम्ही गरीब भरपूर, पण इतके श्रीमंत भरपूर का या गावात मोठी श्रीमंत म्हणून माणूस नावाजाने वागले.
आईच्या कृपेने.
आईचे सर्व आईचेच कृपेने आम्हाला सर्व भेटलं. आम्ही काय केलं पण जो धंदा बिंदा खायचे वांदे होते आमचे. पहिला आम्ही खूप गरीब होतो, पण देवी भेटल्यानंतर देवीने जसं सांगितलं तसं आम्ही तिचं पूजा पाठन केलं, तिचं ते हे केलं. आणि ते देवीने सांगितलं का आम्हाला, आम्ही पाकिस्तानवरनं कराची बलुचिस्तान तिथे स्थान आहे, तिथं आमचं स्थान आहे, मेन स्थान. तर तिकडनं मग इथे समुद्रात येऊन आम्हाला भेटली समुद्रामध्ये.
आणि ह्या गोष्टी बऱ्याच जणांना माहिती नाही.
ते पत्थर तो दगड जर आम्ही आता दगड बोलतात आपण, पण तो आम्ही देवीचा तो मूर्तीचा तो आकार आहे तो आम्हाला समुद्रात भेटलेला.
हा, बरोबर.
तो अजूनपर्यंत आमच्या घरी ती जागा आहे त्या ठिकाणी अजूनपर्यंत आहे त्या ठिकाणी, आणि तो त्याची पूजन होते.
आणि ही जी तुम्ही माहिती सांगितली ती बऱ्याच लोकांना अद्याप माहिती नाही.
नाही नाही, भरपूर लोकांना. आणि आता काय झालेलं आहे, इथे सर्वजण देवीचे नामस्मरण मंदिरात येतात, म्हणून ते त्यांचं पण नावाने त्यांचा प्रचार करण्यासाठी ते सर्व काही ना काय सांगतात. असली स्टोरी आमच्या हिंगले घराण्याचा आणि हिंगले फॅमिली म्हणून आम्हाला नाव गावकऱ्यांनी हिंगले नाव दिलेलं आहे. आम्ही नाही तर आमचं नाव दिघे पूर्वी देवी भेटलीचे पुढे हे सर्वाची गावाची दुनियाची हिंगले आहे. मी ना आम्ही ना बोलत आमची आहे म्हणून, पण एक आहे जे पूजा कार्य सर्व काही घटना होते ते आमच्या हातून होते आणि आमच्या बरोबर आमचे गावकरी असतात साथीला, ते सगळं मिळून आम्ही करतो कार्य.
धन्यवाद काका, चांगली माहिती सांगल्याबद्दल.
जय माता, जय माते की जय.
जय माता. जय. दर्शन घेऊन आम्ही कृष्णाईच्या घरी आलेलो आहोत. आता कृष्णाईचं दर्शन घेतो. तर मंदिराच्या बाजूलाच कृष्णाईचं घर आहे आणि त्या कृष्णाईच्या भेटीसाठी दर्शन झाल्यानंतर कृष्णाईच्या भेटीला आम्ही गेलेलो आहोत. आणि तो कृष्णाईचा हसरा चेहरा आणि सेम तसाच हिंगलाई आईचा चेहरा, दोन्ही चेहरे मॅच होतात. तसाच तो बघा, कधी पण चेहरा तुम्हाला हसराच दिसणार.
आता 1 एप्रिल पासून चालू केलं. सगळी देवळं बहुतेक बंद असतात.
तर आम्ही आत्ताच कृष्ण आईचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघणार आहोत घरी. बाबा चला आई. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय.